आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील किणी येथे सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत सुरू झाले. दुपारनंतर प्रत्येक मतदान केंद्रावर गर्दी झाली होती. तसेच मतदानावेळी दिव्यांग लोकांनी आपला मतदान हक्क आवर्जून बजावल्याबद्दल निवडणूक आयोगाकडून दिव्यांग लोकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच वय वर्ष पंच्याऐंशी एक्याण्णव वयाच्या लोकांनी मतदान केंद्रावर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावल्याबद्दल यांनाही प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रत्येक मतदान केंद्रावर उमेदवारांनी भेटी दिल्या. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनीही आपल्या भागातील मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत होते. पोलीस यंत्रणा, अंगणवाडी सेविका व आरोग्य यंत्रणा यांनीही आपले कर्तव्य चांगले पार पाडले. किणी गावामध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के मतदान शांततेत उत्साही वातावरणात पार पडले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.